नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Saavi's Kitchen आणि फूड रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण अतिशय चविष्ट आणि झणझणीत अशी हॉटेल किंवा ढाबा स्टाईल मटर पनीर कशी बनवायची हे पाहणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. चला तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. मटर पनीर बनवण्यासाठी आपण सुरुवातीला एक मसाला बनवणार आहोत, ज्यासाठी मी इथे एक कढई गरम व्हायला ठेवली आहे आणि या कढईमध्ये दोन चमचे तेल आणि एक चमचा बटरचा वापर मी करते आहे. मसाला बनवण्यापूर्वी मी याच कढईमध्ये पनीर फ्राय करून घेणार आहे. पनीर चांगलं फ्राय झाल्यानंतर मी याच कढईमध्ये मसाला बनवून घेणार आहे. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर घेतलेलं आहे आणि याचे तुकडे करून अशा पद्धतीने तेलावर आणि या बटरवर हे पनीर दोन ते पाच मिनिटांसाठी भाजून घेणार आहे. पनीर खूप जास्त लाल करून घ्यायचं नाही आहे, हे थोडंसं भाजलं की मग आपण काढून घेणार आहोत. आपल्याला पनीर हॉटेलसारखं सॉफ्ट हवं आहे, ज्यासाठी आपण पनीर भाजून झाल्यानंतर एक ग्लास कोमट पाणी घेऊन त्यामध्ये हे पनीर थोड्या वेळासाठी ठेवणार आहोत. आता ज्या कढईमधून पनीर फ्राय करून घेतलं आहे त्याच कढईमध्ये एक उभा चिरलेला कांदा दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घ्यायचा आहे. आणि हा कांदा भाजत असताना यामध्ये मी दोन ते तीन आल्याचे तुकडे घेतलेले आहेत आणि आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. त्यावरच दोन मिरच्या आणि चार लवंग घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर हे मटर पनीर झणझणीत व्हायला नको असेल किंवा तुमच्या घरात जर लहान मुलं खाणार असतील तर तुम्ही इथे हिरव्या मिरच्या आणि लवंग जे आहे हे नाही घेतलं तरी चालणार आहे. आता तीन ते चार मिनिटांनंतर कांदा ट्रान्सपरंट झाल्यावर मी इथे तीन टोमॅटो बारीक कापून घेतले आहेत आणि हे सुद्धा यावर टाकून परतून घेणार आहे. इथे टोमॅटो टाकल्यानंतर हा मसाला आपण पुन्हा दोन ते तीन मिनिटांसाठी भाजून घेणार आहोत. टोमॅटो टाकल्यावर इथे अर्धा चमचा मीठ मी टाकलेला आहे आणि मीठ टाकल्यानंतर हे सर्व मिक्स करून यावर झाकण ठेवून अजून दोन मिनिटांसाठी हे शिजू दिलेलं आहे. अगदी पाच ते सात मिनिटांमध्ये हे सर्व पदार्थ छान शिजले आहेत आणि सॉफ्ट झाले आहेत. आता आपण गॅस बंद करून मग हे थंड करून मिक्सरमधून वाटून घेणार आहोत. इथे सर्व पदार्थ थंड झाल्यानंतर मी यांना मिक्सरमधून बारीक करून याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता मटर पनीर बनवण्यासाठी मी इथे एक वेगळी कढई घेतली आहे आणि यावर एक चमचा तेल घेतलेला आहे. यामध्येच मी एक चमचा जिरं टाकलेला आहे. यावर दोन तमालपत्र, एक मसाला फूल आणि दोन लाल सुक्या मिरच्या मी घेतलेल्या आहेत. हे अख्खे मसाले एक मिनिटभर या तेलावर परतल्यानंतर आता मी सुके मसाले घेते आहे. सर्वात प्रथम एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा काळी मिरी पावडर, अर्धा चमचा धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर इथे घेतलेली आहे. यानंतर यामध्ये अर्धा चमचा हळद टाकून जो मसाला बारीक करून ठेवलेला आहे तो यामध्ये टाकलेला आहे आणि मग तो सुद्धा या तेलावर दोन मिनिटांसाठी परतून घेतला आहे.
यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला राहिला होता त्यामध्ये अर्धा वाटी पाणी टाकून ते पाणी मी यामध्ये मिक्स केलेलं आहे. तुम्ही पाण्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे पाणी टाकून मिक्स केल्यानंतर यावर दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटानंतर हे झाकण काढून घ्यायचं आहे. झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे तेल थोडं वेगळं झालेलं आहे आणि ही जी ग्रेव्ही आहे ही थोडी छान थिकसुद्धा झाली आहे आणि थोडीशी शिजलीसुद्धा आहे. आता यामध्ये छोट्या वाटीने अर्धा वाटी दही आणि अर्धा वाटी दुधाचा वापर मी करते आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही दही आणि दुधाऐवजी बाजारात मिळणारी क्रीमसुद्धा वापरू शकता. यानंतर एक वाटी मटार किंवा दोनशे ग्रॅम मटार मी स्वच्छ धुवून घेतले आहेत आणि हे आता या ग्रेव्हीमध्ये टाकून शिजवून घेणार आहे. मटर भाजीमध्ये टाकल्यानंतर ते सुद्धा दोन मिनिटांसाठी झाकण लावून शिजू देणार आहे. इथे दोन मिनिट मटर शिजल्यानंतर अर्धा चमचा मिठाचा वापर मी करते आहे. सुरुवातीला जी पेस्ट केली होती किंवा जो मसाला बनवला होता त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं होतं, त्यामुळे आता मी इथे चवीनुसार किंवा अर्धा चमचाच मीठ वापरलेलं आहे. आता ही मटर पनीरची ग्रेव्ही आणि मटर दोन्हीही थोडे शिजल्यानंतर यामध्ये मी पनीर टाकून घेतलेलं आहे. पनीर फ्राय केल्यानंतर कोमट पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ते अतिशय छान असं सॉफ्ट झालेलं आहे. इथे पनीर टाकल्यानंतर पुन्हा दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून मी हे सर्व एकत्र शिजवून घेतलेलं आहे. इथे झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता ही ग्रेव्ही खूप छान अशी शिजलेली आहे आणि खूप छान घट्ट झाली आहे. यानंतर यामध्ये पाव चमचा गरम मसाला आणि एक चमचा कसुरी मेथीचा मी वापर केलेला आहे. गरम मसाला आणि कसुरी मेथी टाकल्यानंतर पुन्हा हे सर्व एकत्र मिक्स करून एक ते दोन मिनिटांसाठी झाकण ठेवून शिजवून घेणार आहे. आता दोन मिनिटांनंतर मी झाकण काढून पुन्हा ही भाजी मिक्स करून घेतलेली आहे आणि आता आपली ही मटर पनीरची चविष्ट भाजी इथे बनून तयार झालेली आहे. माझ्याकडे आज कोथिंबीर नसल्यामुळे मी इथे कोथिंबीरीचा वापर केलेला नाही आहे, पण तुमच्याकडे जर कोथिंबीर असेल तर मस्त बारीक कोथिंबीर चिरा यावर टाका आणि मग गॅस बंद करून घ्या. आता ही सुपर टेस्टी, अतिशय चविष्ट, मसालेदार, झणझणीत अशी मटर पनीरची भाजी जिरा राईस, रोटी, भाकरी, सलाड, पापड अशा सर्व पदार्थांबरोबर मस्त एन्जॉय करा. अशा पद्धतीने मटर पनीर एकदा तरी करून बघा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.